दिवाळीनिमित्त राधा साडी कलेक्शन देवगडमध्ये धमाकेदार ऑफर. खरेदीवरती पंचवीस ते तीस टक्के अशी भरघोस सूट. ऑफर फक्त तेरा ते एकतीस ऑक्टोबरपर्यंत. एकदा अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर सौ प्रिशा तेली. संपर्क क्रमांक सत्याहत्तर चव्वेचाळीस त्र्याऐंशी बावन्न शहाण्णव, सत्याहत्तर चव्वेचाळीस त्र्याऐंशी बावन्न नव्याण्णव. आमचा पत्ता Devgad college road, Saurabh complex, Devgad. Radha sari collection.
पत्रकारांचा मी आधी आभार मानतो की एवढ्या रात्री तुम्ही फोन करून लगेच तुम्ही आलात, कारण बातमी तशी आहे. मी बांद्याला उबाठाचा प्रवेश घेत होतो आणि मी तिकडे वाचलं की लाखे वस्तीतला प्रवेश, शिंदे सेनेला धक्का, अमुक अमुक विशाल परबानी अमुक केलं तमुक केलं. मला माझं भाषण चालू होतं आणि मी बातमी वाचली. मी बांद्यापर्यंत इकडे येईपर्यंत अर्धा पाऊण तास मला हळूहळू येत होतो, अर्धा पाऊण तास लागला मला. मी त्याच्यावर काय प्रतिक्रिया दिली नाही. मला काही लाखे वस्तीतनं माझ्या बांधवांचे फोन आले की आम्हाला फसवून ऑफिसचं उद्घाटन आहे म्हणून सांगून घेऊन गेले आणि आमच्या गळ्यात भाजपची माळ घातली, हे आम्हाला मान्य नाही आहे. आम्ही भीतीपोटी घाबरून तिथं काय बोलू शकलो नाही, कारण दहशत माजवणं हा त्यांचा धंदा आहे. बॉडीगार्ड बरोबर फिरून दहशत माजवणे. हे विशाल परबला सांगू इच्छितो की तुझ्या तू अवकातीत राहा, अवकात विसरून चालू नको. तुझी अवकात मला माहिती आहे काय आहे ती. सातबारा बदलण्या इतपत sawantwadi शहरातली नागरिक बदलणं सोपं नाहीये. तुझी लायकी तुला मी एक तासात दाखवते. आता समोर जी मंडळी तू प्रवेश करून घेतली होती एका तासापूर्वी, ती मंडळी आता परत सगळीकडे आलेली आहेत. आणि तुझा कारनामा, तुझे जे कोण फंटर आहेत त्यांनाही सांग, नाटकं करू नको. उगाच धक्का बिक्का काही पत्र लिहिलाय, धक्का बिक्का, तुला असा धक्का देईन तुला माणगाव खोऱ्यात जावं लागेल. तुझे सगळे कारनामे माझ्याकडे पुराव्यासकट आहेत. एक कुठेतरी मैत्री होती म्हणून मी गप्प राहिलो. आणि बाहेरची माणसं आहेत की माणगाव खोऱ्यातली वाडीत येऊन ढवळाढवळ करतात. sawantwadi नागरिकांनी सुद्धा सावध राहायला पाहिजे अशा लोकांपासून.
अशा लोकांना घेऊन येऊन ऑफिसचं उद्घाटन म्हणून सांगून त्यांच्या गळ्यात माळ घालून त्यांना दहशत निर्माण करणं हे सावंतवाडीत प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत. पुढच्या वेळेला जी जी लोक फसलेली आहेत जमिनीमध्ये, अन्य व्यवहारामध्ये, त्यांची एकत्रित प्रेस घेणार आहे. त्याच्यामुळे ही तुझ्या आयुष्यातली शेवटची चूक. याच्या पुढे जर इथं सावंतवाडी शहरात तुझी ढवळाढवळ दिसली तर एक महिना सुद्धा तू सावंतवाडी शहरात राहू शकत नाही. इलेक्शनच्या आधी तुझे सगळे कारनामे बाहेर काढेन आणि त्यांच्या नेत्यांना मी सांगू इच्छितो की तुमच्या कार्यकर्त्यांची ही लायकी आहे की एका तासात फसवलेले नागरिकांना मी परत घेऊन आलो आहे. त्याच्यामुळे अशा तुमच्या कार्यकर्त्यांना उगाच पक्षाची हानी होईल आणि पक्षाची इज्जत जाईल एवढं ज्या ठिकाणी मी सांगतो. आणि बाकीचं ज्यांनी आता जे प्रवेश दाखवले ती सगळी माणसं सत्तर ऐंशी बाहेर आलेली आहेत, त्यांच्या तोंडातनं तुम्ही काय ते ऐका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.